बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल कर्तव्यासाठी निघालेल्या नवविवाहित जवान दोन दिवसांपूर्वी लग्न आता मार्ग स्वतःच्या लग्नासाठी सुट्टीवर आलेल्या जवान मनोज पाटील विवाहाच्या दोनच दिवसात पुन्हा कर्तव्यासाठी सीमेवर रवाना अंगावरची हळद फिटण्यापूर्वीच सैनिक मनोज पाटील देशसेवेसाठी झाला सज्ज नवविवाहित मनोजचा देशप्रेमासाठी विरह दोन दिवसात संसारातून सीमेवर लग्नानंतर थेट सीमेवर पाचोऱ्याच्या जवानाची अभिमानास्पद कहाणी कर्तव्याच्या हकेसाठी नवविवाहित जवानाचा त्याग आई वडील पत्नी आणि भावाला अभिमानाचे अश्रू आणावे एका बाजूला नव्या संसाराची स्वप्न दुसऱ्या बाजूला देशसेवेचं कर्तव्य हाच युद्ध अनुभवला जळगावच्या पाचोरा तालुक्यातील खेडगाव नंदीचे येथील जवान मनोज पाटील यांनी अवघ्या दोनच दिवसांपूर्वी नाचनखेडे येथील यामिनीशी त्यांच्या जीवनातला नव्या प्रवासाचा शुभारंभ झाला पण अजूनही अंगावर हळदीचा रंग आणि हातावर मेहंदी असतानाच मनोज यांनी देशसेवेचं आवाहन स्वीकारत गुरुवारी सीमेवर रवाना होण्याचा निर्णय घेतला दोन हजार सतरा साली सैन्यात भरती झालेले मनोज पाटील यांचं पाच मे रोजी पाचोरा इथं लग्न पार पडले संसाराच्या स्वप्नात रमण्याऐवजी युद्धजन्य परिस्थितीत देशासाठी पुन्हा एकदा सज्ज होण्याचे आवाहन आले आणि अनि मनोज यांनी क्षणाचाही विलंब न करता भारत मातेसाठी आपली जबाबदारी स्वीकारली गुरुवारी सकाळी भवानी मातेचं दर्शन घेत आईवडिलांचा आशीर्वाद घेत आणि नवविवाहित पत्नीच्या डोळ्यातील अश्रू पुसत मनोज सीमेवर रवाना झाले त्यांच्या या निर्णयाचा गावकऱ्यांना अभिमान आहे रेल्वे स्थानकावर मित्रपरिवार नातेवाईक गावकरी तसेच कुटुंबियांनी अश्रूंना वाट मोकळी करून मनोजला निरोप दिला देशापेक्षा काहीही नाही अशा शब्दात मनोजच्या वडिलांनी आपली भावना व्यक्त केली तर पत्नी यामिनी म्हणाली माझा पती देशासाठी निघालाय याचा मला गर्व आहे पित्याचा अभिमान उरात साठवत ज्ञानेश्वर पाटील म्हणाले लग्नाच्या दोन दिवसानंतरच माझा मुलगा देशाच्या सीमेवर जातोय याचा मला अभिमान वाटतो एकीकडे एक नवविवाहितेच्या पदरात विराहाचे अश्रू तर दुसरीकडे देशभक्तीचा अभिमान अशा या क्षणांनी पाचोऱ्यात भूमीत एक अनोखी भावनिक कहाणी लिहिली गेली सह्याद्री न्यूज मुख्य संपादक दिलीप घोरपडे काय सांगणार आज मात्र ते जॉईन करता आहे पती मला खूप अभिमान आहे माझी मिस्टर बॉर्डरवर चालले आज आमच्या सत्यनारायणची पूजा होती तरी मी त्यांना सोपट करते जाब असं देशाचंच संरक्षण महत्त्वाचं वाटतंय तुम्हाला हो देशासाठी जावं बा काय सांगणार तुम्ही आता शरीराचं नुकतंच लग्न झालेलं आहे आणि आता तो ड्युटीला बी जॉईन करत आहे माझा अभिमान आहे देशावरती माझा मुलगा देशासाठी जातोय सेवा करतोय तेवढ्यासाठी मला खूप अभिमान मी लग्न नुकतंच झाल्यानंतर माझी मग सोनबाई बी सपोर्ट करते आम्हाला सर्वांना परिवारांना आमच्या त्याला शुभेच्छा काय वाटतं तुम्हाला एकदम छाती वडी झाली माझी दादा आपण बघतोय की काही दिवसांपूर्वी पेलगाममध्ये पर्यटकांवर हल्ला झाला होता त्यानंतर आता युद्धजन्य परिस्थिती पण आहे हो हो काय नेमकं एअरस्ट्राईक झालेला आहे भारताने बदला घेतला आहे पाकिस्तानचं काय वाटतं तुम्हाला ते बदला म्हणा काही म्हणा पण मा माझ्या मुलाचं जे हे आहे आहे जोपर्यंत ऑर्डर आली तोपर्यंत लगेच निघाला आहे ते मला अभिमान आहे काय घरी कार्यक्रम होता तरी सोडून जात आहे अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूज लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद